पोचायचं होतं तिथं मी आता पोचलेलो तिथं मी पोचलोय हे सगळं मी बघितलं आता त्यामुळं आता फक्त माझ्या पुढे एकच उद्दिष्ट आहे पण मी सगळ्यांना नवीन जीवन दिलंय थोडा मोठा ऍक्सिडेंट झाला त्यातून पुन्हा उभा राहिलो तेव्हाही घडी म्हणत होतं आता नीट चालल का नाही नीट जमल का नाही नीट बोलल का नाही आता पहिल्यासारखं काम जमल का नाही त्याच्यात नाही देवाने मला पुन्हा उभा केला आज ताकदीनं तुमच्या सगळ्यांचा पुढे उभा आहे मग एवढ्या संकटात जेव्हा जयकुमार इथं येतो तेव्हा देवानं पण माझ्याकडून काही अपेक्षा ठेवलेल्या आहेत देवाला पण माझ्याकडून काय करून घ्यायचंय आणि ते करून घेण्यासाठी परमेश्वर माझ्या पाठीशी उभार त्यामुळे मी एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगेन कुणी किती देव पाण्यात घालू द्या पण जे उद्दिष्ट मला परमेश्वरानं माझ्या पक्षानं माझ्या नेत्या आदरणीय ने देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे ते उद्दिष्ट पूर्ण झाल्याशिवाय जयकुमार गोरे थांबणार नाही हे मात्र मी नक्की आपल्याला या निमित्तानं सांगतोय तर बाकी बाकीचं सगळं बाजूला ठेवा आपण सगळे मिळून या तालुक्याच्या विकासासाठी या माझ्या महान गटावच्या मातीसाठी आणि या राज्यासाठी आपण सगळे मिळून विकासाचा संकल्प घेऊन पुढे चाललोय त्या संकल्पात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता मला काय आहे हे या दिवशी मी मनापासून सांगेन पत्रकार बंधू बसले होते बोलताना त्यांना वाटलं मी कुणाला बोलतोय काय कुणाला सांगतोय काय काळजी करू नका का आता मी ठरवले बोलायचं नाही आता कार्यक्रम करायचा ठरवलेला त्यामुळे जे काय घडणार ते घडणार आहे तेव्हा अनेक लोक अनेक लोक सांगतात की मी नाही बाबा त्यात मी नव्हतो बाबा त्यात सांगतात सगळेजण माझा काही संबंध आहे का परवा तर एक गडी पाठ घरातनं कुणाकुणाला पाठवून दिलं आणि साहेबांचा पाया पडले माझा काही संबंध आहे बघतात आम्ही काहीच केलं नाही पण कुणी काय काय केलंय याचा सगळ्याचा सगळा हिशोब माझ्याकडे आणि सुदैवानं बघा कशी वेळ नियतीनं दहा षडयंत्र माझ्या विरोधातली केली प्रत्येक वेळी मी सहन केलं पण जेव्हा अकरावन शेवटचं षडयंत्र से जेव्हा माझ्यावर आलं त्या षडयंत्राचा प्रत्येक शब्दां शब्दाचा पुरावाज माझ्याकडे आहे कोण कुठं बसला कोण कुठं बोलला कुणी काय षडयंत्र ठरलं कुणाला किती पैसे द्यायचं ठरलं कुणाला कसं ठरलं कोण कुठं गेलं कोण कुठं कुणाला सोबत घेतलं आणि कसं ठरलं होत या सगळ्याच सगळे आणि हे सगळे पुरावे त्यांनीच माझ्याकडे दिले आता वाट बघतोय फक्त कोणाचा कार्यक्रम कधी लागतो एवढाच विषय अनेक घरी जाऊन फडणवीस साहेबांच्या पाया पडले आम्हाला वाचवा म्हणून सांगितलं माझं एवढंच सांग जयकुमार गोलेच्या दम दमय सगळं सहन करायची सगळं भोगलंय सगळं सहन केलंय जयकुमार गोरेनं सहन केलं ना त्यातला एक टक्का सहन करून दाखवा एक टक्का सहन करून दाखवा एकच टक्का आयुष्यभर संघर्ष केला आणि आयुष्यभर संघर्ष केला सत्तेच्या विरोधात केला तिकडं सत्ता असताना माझ्याकडे काही नसताना मी संघर्ष केलाय आणि हा संघर्ष करून सुद्धा हा जयकुमार गोरे उभा आहे एकदा फक्त माझ्याशी असं एकदा मैदानात येऊन लढून दाखवा किती दिवस षडयंत्र करणार आणि आजपर्यंत इतिहास आहे आजपर्यंत इतिहास आहे षडयंत्र करणारा कधीही युद्ध जिंकू शकला नाही लक्षात ठेवा मग शकुनी मामांच्या पासून आजपर्यंत रावणापासून आजपर्यंतचा इतिहास आपण बघा षडयंत्र करणारा कधीही युद्ध जिंकला नाही त्याला मिळालेला आनंद असुरी आनंद हा तात्पुरता आनंद असतो त्यामुळे शड्यांचं कधीही जिंकणार आहे सत्य कायम जिंकलंय हे सत्य आहे हे जिंकणार लक्षात असू द्या एवढंच त्यांनी आपल्याला सांगेल बघा माझ्यासारखा नशीब कोण असेल शेतकऱ्याचं पर्ग उठतं काय चार वेळा आमदार होतं काय ग्रामविकास खात्याचा मंत्री होतं काय आणि ज्या विठुरायाच्या पालखीचं दर्शन घ्यायला तडपडत असणारं पोरग ज्याला विठुरायाची पालखी पालखीपर्यंत पोचायला कधी मिळालं नव्हतं पालखीला जायला कधी मिळालं नव्हतं त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी आता तुमच्या या पालखीच्या नियोजनाची बैठक आहे त्यामुळं विठुरायाच्या नगरीची सेवा करायची संधी मला आहे संपर्क मंत्री मी जिथून आहे आई तुळजाभवानीचं मंदिर ज्या ठिकाणी आहे त्या भूमीचा मी संपर्क मंत्री आहे त्या भूमीची सेवा करायची संधी मला आहे अक्कलकोट इथंच अक्कलकोटच्या स्वामींची सेवा करायची संधी मला आहे त्यामुळं आपण सगळेजण बघताय की आता मी सोलापूरचाही पालकमंत्री आहे त्यामुळे एवढं सगळं पटापट मिळते माहिती नाही पण मला किती मिळालं तुम्हाला माहिती आहे या लोकांनी ठरवून ठेवलेला आहे की याला आनंद होऊ द्यायचा नाही मग निवडणूक जिंकायच्या आधी पण आणि निवडणूक जिंकल्यावर पण मंत्री व्हायच्या अगोदर आणि मंत्री झाल्यावर पण यांनी शपथ घेतली याला कधी आनंदात ठेवायचा नाही आणि देवाने ठरवलंय याला किती अडथळे आणले तरी अडथळे आणणाऱ्या त्यात छाताला उभा राहून याला पुन्हा उभा करायचं आहे हे परमेश्वराने ठरवलंय असा अन असंख्य अडचणी आल्या असंख्य माझ्यावर आरोप झाले असंख्य ठिकाणी मला अडचणी आणायचा प्रयत्न केला पण लोणार बाबाचे माझ्या माय माऊलींचे माझ्या बांधवांचे आशीर्वाद काय माझ्या पाठीशी राहिले आणि सगळ्या संकटातनं मार्ग काढून जयकुमार गोवे सगळ्या संकटावर मात करून पुन्हा राज्याची सेवा करतोय हे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होत आहे त्यामुळे फरक पडत नाही डॉक्टर साहेब कुणावर संकट नाही आलं छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर संकट आले महात्मा फुलेंच्यावर संकट आले अहिल्या देवींच्यावर संकट आलं सावित्रीबाई फुलेंच्यावर तर संकटाची मालिकाच होती त्यांच्यावर संकट आली ठीक आहे मला मी त्यांच्या पायाची धुळ चाँ आहे पण माझ्यावर असंख्य संकट आली पण शेवटी हा पण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला पुढे चालणारा मावळा आहे त्यामुळे अशा संकटाला आपण कधी भीक घालत नाही आणि जे आपल्या ह्याच्यात आहे ना, ना, ना ते कुणी काढू शकत नाही त्यामुळे आशा असे असंख्य घरी आहे की ज्यांना मी मंत्री झालो ना कधीच आवडलं आम नाही आमदार झालेलं आवडत नव्हतं मं मग मंत्री झाला तर विषय सोडून द्या आणि त्याच्यापुढे सोलापूरचा पालकमंत्री झाल्यावर काय सांगू नदीच्या कडेला पूजा घातल्या काळ्या काळ्या भावल्या कुठं कुठं बांधल्या पण ती पण जादू नाही चालली ती पण जादू नाही चालली आणि मग काहीच जमलं नाही म्हणून मायमावली पुढे मध्ये घालायचा प्रयत्न केला मायमावली ज्याच्या दम आहे ना ज्या मर्द्याच्या अवलाद्या असतात त्या मैदानात येऊन लढतात आणि ज्यांचा दम नसतो ते षडयंत्र करतात या षडयंत्र करणाऱ्या अवलाबी सुद्धा या महाराष्ट्राने बघितल्या आणि त्यांचं पितळ उघडं पडलं आता काळजी करू नका मी काय बोलणार नाही त्या विषयावर लोनार बाबा बघून घेईल शंभू महादेव बघून घेईल सिद्धनाथ बघून घेईल राया बघून घेईल मी काय त्याच्यावर जाणार नाही आणि आता बघतोय असते असते सगळ्यांच्या पण मी कायम सांगितलं की मी कुणाच्या वाटेला जात नाही आपल्या वाटेला कुणी जायचं नाही आणि आपल्या वाटेला गेला तर आपण सोडत नाही अनेकांना वाटलं हे फक्त बोलतोय पण मी तेही सांगितलं की सावज टप्प्यात आल्याशिवाय मी हात घालत नाही मग वर्ष लागल दोन वर्ष लागल तीन वर्ष लागल आता सगळे सावज टप्प्यात आहेत आता सगळे सावज टप्प्यात आहेत जल कधी घालाय तर बघ पण मला एवढंच सांगायचं कधीच मी चुकीचं काय केलं नाही आणि मी कधी चुकीचं करणार ज्या दिवशी ती मिळेल त्या दिवशी राजकारण सोडून घरी बसेल काय अडचण नाही काय अगदी जेवढं सगळं मिळालंय म्हणजे मला आयुष्यात जे काय मिळवायचं होतं जिथं पोचायचं होतं तिथं मी आता पोचलेलो पोच अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद